त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्याला एक इतकं कळत नाही, अरे तू जरा अधिवेशनाकडे लक्ष दे, लवकरात लवकर करता येईल त्याच्याकडे लक्ष दे. माझ्या वडिलांची अवकात काढणं एवढा तू मोठा नाहीस किंवा तुझा मोदी पण इतका मोठा नाही. आणि माझ्या वडिलांच्या जीवाला काही झालं ना तर हा मराठा समाज तुला पण उभा जाळणार आहे. तुम्ही खाऊन पिऊन लढा, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आता पण सोबत आहे. पण एवढंच की पप्पांनी उपोषण, मी तेव्हा पण सांगितलं पप्पा उपोषण नका करू, पण पप्पा त्यावेळेस म्हणले नाही करणार मी उपोषण. पण समाजाच्या वेदनाच एवढ्या मोठ्या आहेत की पप्पांना उपोषणाशिवाय काहीच पर्याय नाही. पण तरी पण या सरकारला जाग येत नाही. त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्याला एक इतकं कळत नाही, अरे तू जरा अधिवेशनाकडे लक्ष दे, लवकरात लवकर करता येईल त्याच्याकडे लक्ष दे. माझ्या वडिलांची अवकात काढणं एवढा तू मोठा नाहीस किंवा तुझा मोदी पण इतका मोठा नाही. त्यामुळे माझ्या वडिलांबद्दल बोलताना हजार वेळा विचार करायचा. आणि माझ्या वडिलांच्या जीवाला काही झालं ना तर हा मराठा समाज तुला पण उभा जाळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आरक्षण कसं देता येईल ते बघतो आधी.